संजय राऊत घरकोंबडा, महाविकास आघाडीचे नेते वळू आणि रेडे, त्यांना चाबकाने फोडून काढणार सदाभाऊ खोत. संजय राऊतांनी कोंबड्यासारखं रोज भांग देणं बंद करावं आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी त्यांच्या पक्षाचा पाठिंबा आहे असं पत्र द्यावं, असा टोला आमदार सदाभाऊ खोत यांनी लगावला. शरद पवार, रोहित पवार यांनी महाराष्ट्रात आग लावण्याचं काम बंद करावं असंही सदाभाऊ खोत म्हणाले. तसेच आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वळू रेड्यांना चाबकाने फोडून काढणार असंही ते म्हणाले. SANGLI च्या शिराळा येथील रयत क्रांती कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी खोत बोलत होते. रोज एक घर कोंबडा आरोळी देतो संजय राऊत नावाचा, त्या कोंबड्याला मी सांगतो रोज भांग देऊ नकोस, खुराड्यातून तू एक पत्र लिहून दे जरांगे पाटलांना की मी माझी उबाठा सेना मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करायला पाठिंबा देत आहे. अरे बघूया कोंबड्या तुझ्यात जोर आहे का, असं आमदार सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे. सदाभाऊ खोत म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणात आग लावण्याचं काम शरद पवार करत आहे, हे वेळीच मराठा समाजानं ओळखलं पाहिजे. सगळं दिल्यानंतर सुद्धा ते या राज्यांमध्ये मराठा समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करत आहेत. मी अनेक वेळा वक्तव्य केलं आहे, जी माणसं महाविकास आघाडीमधून निवडून आले आहेत त्यांनी सरकारला एक पत्र लिहावं. जरांगे पाटलांना मी खासदार अमुक अमुक लिहून देतो की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करायला माझा पाठिंबा आहे. रोहित पवार विद्वान माणूस आहे, महाराष्ट्रात आग लावत सुटलाय. भाडोत्री सोशल मीडिया महाराष्ट्रात तुम्ही ठेवली आहे. रोहित पवार तुम्ही लिहून द्या की मराठा समाज ओबीसीमध्ये समावेश करायला या रोहित पवाराचा पाठिंबा आहे. हे आग लावायचे धंदे या महाराष्ट्रातून बंद करा. लोकसभेला जमलं म्हणून आता जमेल ही भावना काढून टाका. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर अनेक चांगले निर्णय घेतले, अनेक योजना आणल्या, पण महाविकास आघाडीचे नेते टीका करतात. येणाऱ्या निवडणुकीत या महाविकास आघाडीतील वळूरेड्यांना चाबकाने फोडून काढू अशी टीका खोत यांनी केली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आग लावण्याचं काम करत आहे. हे वेळीच मराठा समाजानं ओळखलं पाहिजे. सगळं दिल्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये मराठा समाजामध्ये काही लोक धुई माजवण्याचं काम करत आहेत. मी अनेक वेळा वक्तव्य केलं, जी माणसं महाविकास आघाडीची निवडून आली त्यांनी एक पत्र लिहावं सरकारला, एक पत्र लिहावं जरांगे पाटलांना, मी खासदार अमुक अमुक लिहून देतो की मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करायला माझा पाठिंबा आहे.
रोज घर कोंबडा आरोळी देतो संजय राऊत नावाचा, त्या कोंबड्यालाही मी सांगतो, अरे रोज बांग देऊ नको खुरुड्यातनं, तू एक पत्र लिहून दे जरांगे पाटलांना, माझी उबाठा सेना मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करायला पाठिंबा देत आहे. अरे कोंबड्या बघूया तुझ्या जोर आहे का. आणि म्हणून पवारांनी लिहून द्यावं. रोहित पवार विद्वान माणूस आहे, आग लावत महाराष्ट्रात तुम्ही सुटलाय, भाडोत्री सोशल मीडिया महाराष्ट्रामध्ये तुम्ही ठेवलाय, तुम्ही लिहून द्या रोहित पवार की मराठा समाज ओबीसी मध्ये समावेश करायला या रोहित पवाराचा पाठिंबा आहे, द्या लिहून. हे आग लावायचं धंद या महाराष्ट्रामध्ये बंद करा. लोकसभेला जमलं म्हणून आता जमल ही भावना काढून टाका.
Bureau report, S B N Marathi, Sangli.